हिवाळ्यासाठी खास पारंपरिक रेसिपी आळीवाचे लाडू. अर्धी वाटी Aaliv, नारळाचं पाणी, साधं पाणी किंवा दुधामध्ये 2 तास भिजवायचे. आता कढईत 1 चमचा तूप घालायचं. याच्यावर 2 वाट्या खोवलेला ओला नारळ घालायचा आणि 0.75 ते 1 वाटी गूळ घालायचा चिरलेला. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला परतून घ्यायचं 2 ते 3 मिनिटं. गूळ पूर्ण वितळला की याच्यामध्ये आपण भिजलेले Aaliv घालायचे. 5 मिनिटांनी मिश्रण थोडं घट्ट होतं आणि कढईच्या कडा सुटायला लागतात. असं झालं की याच्यामध्ये बदामाचे काप, बेदाणे, एव्हरेस्टचा मिल्क मसाला 2 चमचे किंवा मग वेलची पूड असेल तर वेलची पूड घालायची आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अजून याला 2 ते 3 मिनिटं घट्ट होऊ द्यायचं आणि कोमट झालं की ह्याचे छान लाडू वळून घ्यायचे. बघा पटकन तुमचे आळीवाचे Paushtik ladu तयार आहेत. याची संपूर्ण रेसिपी आणि ह्याचे हेल्थ बेनिफिट्सचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये अपडेट करते, जरूर बघा. Thank you.